नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे 9:45 वाजलेत. आपण आहोत आता नालासोपारामध्ये आणि गावी चाललो आहे गणेशोत्सवासाठी पण आणि घरात पण एंट्री घेऊया ना. आम्ही नवीन घरी जाऊया ना?
हो बोल, हो बोल.
हां, नवीन घरी तू बघितलं ना? <laughs>
आता लाजते.
तर ॲक्च्युली आपण आज गाडी केली आहे सीडची. तर इथून बोरिवलीला जायचं आहे. बोरिवलीवरून बघूया आता ताई बोरिवलीला येते की सीड बोरिवलीला जाऊन ताईला पिकअप करून आम्हाला घेतो आहे, हे बघावं लागेल. जाता जाता ते कोऑर्डिनेशन होईल. तर चला मंडळी निघूया. एक गणेशोत्सवाची सुट्टी, अवनीला पण सुट्टी आहे ना अवनी?
हो, अवनीला सुट्टी आहे.
हां, <laughs> अवनीला 5 दिवस सुट्टी आहे, 2 दिवस सुट्टी एक्स्ट्रा आहे.
करते. 2-3 दिवस घ्यावी लागेल.
हां, तर चला मंडळी, पाऊस पडून गेला आहे, नालासोपारा पण भरला होता, तर मधल्या रस्त्याला पण पाणी बऱ्यापैकी भरलेलं, कारण मी मुंबईला आलो तेव्हा माणगाव पूर्ण पॅक होता. तर बघायला लागेल रस्त्याची हालत काय आहे आणि कसं आहे. रात्रीचा प्रवास असणार आहे, जास्त काय दाखवता येणार नाही. प्रवासामध्ये मी, अवनी, मयुरी, मोठी ताई आणि मयुरीची आई असणार आहे. बारक्या ताईला काय यायला पॉसिबल झालं नाही काही कारणास्तव, पर्सनल इश्यू आहेत. आणि असा 4-5 जणांचा प्रवास असणार आहे. थेट आपल्या गावी सीड गावी थांबणार आहे. एक दिवस थांबेल, नंतर मग गणेशपूजन वगैरे झालं की त्याच्यानंतर मग मुंबईला निघणार आहे. तर चला म्हणजे निघूया थेट आता बोरिवलीला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मम्मा की जय.
मोरया.
चला, अजून पण पाणी पूर्णपणे उतरलंय नाही. अच्छा, रिक्षा भेटली आपल्याला. स्टेशनला जाऊ आणि मग ट्रेन पकडून बोरिवली. कशी आहे म्हणे? मस्त आहे ना सीडी?
ती ऑटोमॅटिक तेव्हा पण बंद झाली आणि चालू झाली आज मगाशी.
हां, पकड.
म्हणून आता चालू आहे.
बंद असते ना म्हणे ऑटोमॅटिक भरपूर वेळा.
हा, म्हणून खोलली पक्कन ती चालू झाली.
खोलली मग का काकाने खोलली?
खोलली नाही, चालू झाली पक्कन. ती ऑटोमॅटिक बंद होती ना आणि चालू झाली लगेच.
होय होय. रात्रीचे मंडळी 10 वाजून 45 मिनटं झालेत. आपण बोरिवलीला आलो आहे. तर सीड आला आहे ऑलरेडी ताईला घेऊन. फक्त आपल्याला जायचं आहे, बॅगा वगैरे ठेवायच्या आणि निघायचं. गर्दी बघ किती असेल विरार गाडीला. भाईंदर आहे, कमी गर्दी असेल. अवनी आतो दिसली काय? आतू दिसली? ताई
हा.
आली ना आतू? मग बोललो ना आतू पण येणार आहे.
हा, चपाती.
ते बोलते आतू गणपती घेऊन येणार आहे.
हा, गणपती आणलाय ना, गणपती घेऊन आले.
नमस्कार.
नमस्कार. या.
काय जास्त वाट बघायला लावली काय?
नाही, हिशोब करत बसलेलो.
हा
चल बस. सामान
चल बॅगा लावूया.
सध्या मी लावल्या ताईच्या. आता तू बघ.
चला बोरिवलीवरून निघालो आहे, सीट बेल्ट लावूया आणि प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
मूड मध्ये आहे म्हणे, काहीतरी बोलते.
चॉकलेट भेटले ना आम्हाला, दोन दोन चॉकलेट भेटले.
तिच्या बॅगेत ठेवायचंय चॉकलेट.
आत्तूने पण चॉकलेट आणलंय, सर्वांनीच चॉकलेट आणले तिच्या.
चला मजाच मजा. आता आजी भेटणार बाबा पुढे. चला राम मंदिरला आलोय गोरेगावला. तर इथे मयुरीच्या आईला घ्यायचा आणि मग पुढचा प्रवास. आले काय खाली? हा
बघू जरा.
आई अवनी तू जाते?
हो,
हे शांत
चला बाय.
बाय बोल, परत ती कोपऱ्यात बसेल ती.
ते आता कुठे जाणार? सगळा पट्टा गुरपटवला.
इकडे या, ए पाय काढ, पाय काढ.
बर येते. Bye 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 bye
Bye bye bye bye.
पदर बघ
bye bye. गेलो. चला राम मंदिरवरून आता पुढे निघालोय. तर मंडळी सकाळचे 5 वाजलेत आणि आपण आलो आहे बहादूर शेख नाक्याच्या पुढे. CNG आपला हा कितवा? तिसरा ना. मध्ये काय जास्त शूट करत बसलो नाही. तर आता इथे CNG भरू, मग डायरेक्ट एकदा संगमेश्वरला भरू आणि मग घरचा रस्ता धरूया. वेळेवर आलो आहे. एक बोरिवलीवरून साधारण मला वाटतं काहीतरी 10:45 11ला प्रवास सुरू झाला. त्याच्यानंतर आता 5 वाजता आलो आहे आपण चिपळूणला. सकाळचे म्हणजे 6 वाजून 15 मिनटं झाले. आपण आलो आहे शास्त्री पूल. तर आपल्या घरी जाताना हा जुन्या शास्त्री पुलावरून हा सर्व्हिस रोड म्हणून ठेवला आहे.
पाणी.
पाणी आहे हे बघा. हेच 5-6 दिवसापूर्वीचं चित्र खूप भयानक होतं. अर्ध्याहून जास्त पूल भरला होता. राईट मारला तर संगमेश्वरला गेलो असतो आपण, लेफ्ट मारून आपल्या निवळी गावाला जायचं आहे. एक कसबा फणसवणे, त्यानंतर पुढे कारभाटले, नायरी, निवळी. छत्रपती संभाजी महाराजांचं सासर पण याच बाजूला शृंगारपूर. हां पाणी बघा किती कमी झालं आहे.
आता गेलो तेव्हा पूर्ण भरलेलं होतं. चला फायनली आलेलं आहे गावामध्ये. सकाळचे 7 वाजलेत आणि पाणी आलं आहे. तर आता ताई, मयुरी, आई वगैरे सगळे गेलेत तिकडे घरी. आता गाडी लावतो, मग आपण पण जाऊया. चल जाऊ दे. शुभ सकाळ मंडळी. आलेलं आहे गावामध्ये, थोडंसं फ्रेश झालेलं आहे, चहा वगैरे घेतलेली आणि मी आणि सीड आलो आहे घराकडे. सीड पावसाळ्यात पहिल्यांदा
दुसऱ्यांदा.
आलेला एकदा?
त्या दिवशी तर येऊन गेलो मागच्या महिन्यात, जून मध्ये आलेलो.
अरे आत्ताच आलेला.
जून मध्ये आलो, पावसात, भर पावसात आलो, भर पावसात गेलो.
<laughs> बरोबर, हां आलेलं, पावसामध्ये आलेला सीड. आणि आपला राजवाडा आता हळूहळू सजतोय. शेवटचं शेवटचं आता काम बॅलन्स राहिलं आहे, ते काम म्हणजे आता चालू आहे. हे बघा, लाद्या लगभग झाल्यात सर्व. या पुढच्या ढोलपोरी वगैरे आहेत त्या लावायच्या बाकी आहेत अजून यावाल्या. तर इकडे ही कटिंग करून झाले. हे बघा, तर लादीचं काम जे होतं ते 99% आता पूर्ण झालं आहे. कट्टा झाला आहे, कट्ट्याचं प्लास्टर वगैरे झालं आहे, लादीचं काम आहे ते पण झालं आहे. हे बघा, तर ही बाहेरची पडवीची लादी. त्याच्यानंतर इकडे आतमध्ये आलो आपण तर इकडचे पण जे आहे फक्त कटिंग लावायचं बाकी आहे, बाकी सगळं काम झालेलं आहे. आता ते काही कळणार नाही तुम्हाला. हे बघा, बेडरूमचे पण झाले. इकडे बेडरूम, इकडचं पण बेडरूम, बेडरूमची सगळी लादी झालेली आहे. देवरूम आणि ही शेवटची पडवी. असं सगळं काम व्यवस्थितरित्या झालेलं आहे. आणि ही शेवटची पडवी ही बघा. तर अशा पद्धतीने हे जे ह्याचं काम होतं आपलं लादीचं, ते लादीचं काम 99% झालेलं आहे. हे जे ठेवलं हे चुलीसाठी ठेवलेलं आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लादीच्या वर चूल पेटवली तर ती लादी अल्टिमेटली ती जळूनच जाते. त्यापेक्षा अशी जागा ठेवली ना की त्या ठिकाणी आपल्याला चूल मांडता येईल व्यवस्थित. तर असं हे घराजवळचं काम सध्या फास्ट असं सुरू आहे. मुंबईतून जेव्हा गावाला येतो आणि आता एवढे दिवस घराचं काम सुरू आहे, तर गावाला आलं ना की घराकडे आलं की एकदम मस्त वाटतं, भारी वाटतं, एकदम वेगळीच फिलिंग आहे. घराच्या पाठचा परिसर बघा कसा झाला एकदम. आता ह्याला पोटऱ्या येतील, पोटऱ्या म्हणजे आता ह्याला भात धरायला सुरुवात होईल. चला मंडळी, घराकडून जरा आता परत जाऊया मामाच्या घरी, फ्रेश वगैरे होऊ, जरा काहीतरी खाऊया. जरा झोप रे,
झोपे ना बाय.
तिथला जरा झोपायचं पण आहे, कारण दुपारनंतर बहुतेक संगमेश्वरला एक फेरी होईल. चला घराजवळ आता ते पांचाल मेस्त्री पण आले शृंगारपुरातून, तर आता दरवाजाचं वगैरे लावायचं काम ते चालू करतायत आणि श्यामदादा बाकीची फिनिशिंग करतायत. थोडंफार ढोलपुरी आणि किचनच्या टाईल्स राहतील बहुतेक, त्यामुळे नंतर करू आरामात. धनो नेऊ द्या, बरीच कोंबडी आहेत. <laughs> असं काय आलो? होय. चला म्हणजे घराकडे चाललोय, जेवण वगैरे झालंय, सीड जरा झोपलाय आणि आता ताई, मयुरी आणि आई वगैरे गेल्यात तिकडे घर बघायला. मी पण जरा पाठी होतो निलेशसोबत बोलत, आता मी पण चाललोय. तर घराचा पुढचा दरवाजा लावायला सुरुवात तर केली आहे, लाईट आता गेलेली परत आले, बघूया लाईट राहिली पाहिजे दिवसभर, म्हणजे सगळी कामं व्यवस्थित होतील. ऊन पडलंय आज, पाऊस तर नाही आहे. हे जे अंगण आहे सगळं सगळं झालंय गुळगुळीत.
वनिता धोधो लागतो ते चालत नाही.
दुधूला दुधूला
<laughs>
का रे
बघित पण नाही आहे.
लाजते ते, एक दोन दिवसात बघेल. घराकडे मंडळी आलो आहे, सर्वजण घर वगैरे बघतायत. तर इकडे दरवाजाचं वगैरे काम सुरू आहे. आज दरवाजे होतील लावून, स्लायडिंग तर तेवढं राहणार आहे, ते दोन दोन दिवसाने करायला घेऊ. ते करायला दिलेलं आहे, पण लाईट गावाला नसल्यामुळे थोडासा उशीर झाला आहे.
मला फक्त हे बघायचं झाड.
आज मंडळी घराचं काम आहे ते एंड लेवलला आहे. आता स्लायडिंग ॲक्च्युली आपल्याला हव्या होत्या, पण ठीक आहे, ग्रिल मारलेली आहे, तर जेवढं जेवढं काय काम होईल तेवढं मग ठीक आहे. इकडे सर्व दरवाजे बघायला वगैरे आलेत. अवनी, घर बरं आहे ना? आवडला?
छान आहे, देऊळ बघायला आलं.
या आली चप्पल. हा ओके ना सगळं? ए
हो हो, छान आहे, मस्त एकदम.
छान सुंदर मस्तच आहे.
होय ना?
खेला पप्पा.
आई स्पेशली घर बघायला आले.
जागा पण मोठी वाटते, म्हणजे जागा पण छान वाटेल.
हो.
आईला घर दाखवायला आणलंय स्पेशल.
हा व्हिडिओमध्ये कसं ते समजत नाही ना प्रॉपर, असं आहे थोडं.
तेच तर.
जागा पण भरपूर झाली.
मोठी जागा रे. पहिल्या काय
पप्पा बसा ग.
बसूया. नमस्कार मंडळी, दुपारी घरी गेलो, जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर आपण गेलेलो संगमेश्वर मार्केटमध्ये. संगमेश्वर मार्केटमध्ये ॲक्च्युली थोडीशी फार शॉपिंग करायची होती, कारण आपल्याला गणेश पूजन करायचं आहे लवकरात लवकर. तर संगमेश्वरमध्ये शॉपिंग वगैरे झाली आणि मग अशी घरी आलो आणि आत्ता परत आपल्या घराकडे आलो आहे. घराकडचं जे काम आहे ते हाय लेवलला सध्या सुरू आहे, सगळं व्यवस्थित सुरू आहे. दरवाजे लावण्याचं काम झालं, लाईटीचं काम झालं, त्याच्यानंतर लादीचं काम झालं, सगळं काम चालू आहे. पावसाने पण आपल्याला साथ चांगली दिली आहे, कारण पाऊस नाही आहे. पाऊस असता तर थोडासा अजून अडथळा आला असता, कारण लाईटीचे वगैरे मग इश्यू येतात. तसं काय होत नाही आहे, सगळं काही व्यवस्थित होतं आहे. आता हे जे काम आहे म्हणजे हे खालच्या बाजूचं मी तुम्हाला सांगितलेलं की आपण कंप्लीट करून घरी जायचं आहे. तर गणपतीच्या अगोदरच आपण जाण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर आता लाईट्स वगैरे पण लागल्यात, इकडची लाईट्स उजेड वगैरे आपला चालू झाला आहे. हां, तर इथे सध्या हा एक बल्ब आहे, इथे एक ट्यूबलाईट लागेल, म्हणजे इकडच्या लाईटीचं सगळं जे मॅटर आहे ते सॉल्व्ह होईल. आपण ट्यूबलाईट एक ठेवतो आणि हा चार्जिंगचा बल्ब ठेवतो आहे. इन्व्हर्टरचा पॉईंट आपण ठेवला आहे, पण सध्या आपण इन्व्हर्टर लावलेला नाही आहे. तिकडे इन्व्हर्टरचा पॉईंट आहे. तर ही सगळी कामं आहेत. दरवाजा लावायचं इकडे काम सुरू आहे. इकडे आपलं लाईटीचं काम सध्या क्षितिज सगळं करतोय. हां, कडक. ओके
अजून स्क्रू सगळे लावल्यावर अजून फरक पडेल. आधी एक एक लावतोय.
ओके, चालेल, ठीक आहे ठीक आहे.
अरे हो.
आणि हा इकडचा बेडरूम, लाईट लागल्यावर बराच फरक पडला नाही. आणि मेन डोअर आपला इकडे ऑलरेडी लावलेला आहे दुपारी. पॉलिशिंग बाकी आहे, ते पॉलिश आपण नंतर करू, कारण सध्या पॉलिशवाला आपल्याला मिळालेला नव्हता आणि मेन दरवाजा लावायचाच होता. आणि लादीचं काम झालं आहे, म्हणजे लावून झालं त्याला आतमध्ये तर आपण स्कर्टिंग वगैरे लावले आहेत, किचनला पण स्कर्टिंग वगैरे लावून झाले आहेत. फक्त आता हॉलला कसं आहे, हॉलला ज्या व्हाईट लाद्या होत्या त्याचं स्कर्टिंग लावायचं आहे, तर त्याचं कटिंग वगैरे आता सुरू आहे. ते कटिंग झालं की मग ते पण आज लावून हॉल पण फायनल केला जाईल. अशा प्रकारे एक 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 काम फायनल करतो आहे. तर इथले दरवाजाचं काम चालू आहे, त्यामुळं मग श्यामदादा वगैरे बाहेरचं जरा पायरीचं काम बघतायत.
असं म्हणजे सर्व काम युद्ध पातळीवर सुरू आहे असं वाटायला लागलं आहे. कारण सर्वजण आपापली मेहनत घेतोय. दरवाजेवाले जे पांचाल काका आहेत त्यांनी फक्त स्लायडिंगचं कामाला थोडासा उशीर झाला आहे त्यांच्या, कारण प्रॉब्लेम असा झाला गावाला तर गेले काही दिवस लाईटीचा खूप प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग स्लायडिंगचं जे काम आहे ते मला वाटत नाही गणेश पूजनला होईल. पण ते म्हणालेत की मी गणेश पूजन जरी झालं त्याच्यानंतर 2-3 दिवसात करून देईन, तर ते त्यांच्या पातळीवर करतील. आज ते पूर्ण दरवाजे लावून देत आहेत आपल्याला. दरवाजे लावून झाले की मग जे स्लायडिंगचं राहील त्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण ऑलरेडी ग्रिल वगैरे लावून घेतल्यात, म्हणजे पॅकिंग घराची आहे ती पूर्ण होईल. तर मग ते जे स्लायडिंग आहे ते स्लायडिंग ते लवकरात लवकर करतीलच. तर असं सगळं काम सुरू आहे. लाईटीचं काम ऑलरेडी झालं आहे, फक्त 1-2 कनेक्शन्स आपले राहिले आहेत, कारण पुढचं ढोलपुरी बॅलन्स राहिली. ढोलपुरी बॅलन्स राहिल्यामुळं पुढची जी वायरिंग आहे ती फक्त क्षितिजने बॅलन्स ठेवले, बाकी सगळ्या रूममध्ये लाईट्स वगैरे फिरलेल्या आहेत. असं सगळं काम चालू आहे. तर आता घराजवळच आहे, संध्याकाळची वेळ आहे, कामं बघूया कुठपर्यंत आवरतात, नंतर मग फायनली आजच्या दिवसाचं पण अपडेट देतो तुम्हाला. तर मंडळी रात्रीचे वाजले आहेत 10:45 आणि अजूनपर्यंत घराचं काम चालू होतं. शेवटचं जे लादीचं फिनिशिंग वगैरे होतं ना ते पेंडिंग होतं. तर आता इकडे बघताय एक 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 लाईट आपण बंद करत जाऊया. दरवाजे वगैरे व्यवस्थित लागलेले आहेत. हा शेवटचा दरवाजा, दरवाजा बंद करत करत हा इकडे हा शेवटचा दरवाजा. तर शेवटचा दरवाजा लॉक केल्यानंतर लाईट बंद करत करत चाललो आहे. इकडची लाईट बंद केली. हा इकडे देवाचं रूम, तिकडची लाईट बंद करूया. त्याच्यानंतर हा हॉल आहे. सीटचं पण आज जागरण झालं आहे बऱ्यापैकी. हा बेडरूम पण झाला आहे प्रॉपर. तर उद्या कसं सर्व साफसफाई वगैरे करायची आहे. असो चला मंडळी, आता निघालो आहे घरी. फ्रेश वगैरे अजून व्हायचं बाकी आहे, तर उशीर होणार आहे जेवायला वगैरे. तर आज जरा दिवसभर इकडची घराजवळची कामं सुरू होते, त्याच्यामुळे संगमेश्वरमध्ये पण जाणं झालं. आणि मग संध्याकाळी जरा फास्ट काम चालू होतं, कारण दरवाजे वगैरे पण लावायचे होते, लादीचं काम पूर्ण करायचं होतं, कारण आता गणेशोत्सव येतो आहे, तर पुढच्या कामांना काही वेळ मिळणार नाही. तर आता बाकीची कामं जी काय राहिले ढोलपुरी वगैरे ती नंतर होतील. आता आपलं गणेशपूजन होईल आणि आपण घरी राहायला येऊ. तर चला मंडळी, आजच्या पुरतं तरी आता इथे थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.